सगळे म्हणायला लागलात की आता आपण पपई करू, 200 एकरवर पपई वगैरे करू. अजून तुमच्या भागामध्ये व्हायरस पसरलेला नाही. आत्ता जस्ट सुरुवात आहे, हे दुसरा वर्ष आहे तुमचा इथं. अजून तुमच्या भागामध्ये मिनिमम 3 वर्ष पपई चालू शकते आणि 3 वर्षानंतर तुम्हीच अशा परिस्थितीमध्ये येता की आता आपल्याला पपई बंद करणे. आणि एखाद्या भागामध्ये व्हायरस जर बिल्टअप झाला की तो फक्त आणि फक्त बंद करून पुन्हा काही दिवसानंतर चालू करणे हा एकमेव उपाय असतो, कुठले दुसरे उपाय चालत नाही.
आमच्या गावात 2 वर्ष झालं बंदच आहे ह्या वर्षीला.
तर ही एक बाब आपण लक्षात घ्यावी आणि एक 2-3 वर्ष तुम्ही या भागामध्ये घेऊ शकता अजून पपई. आता पपई घेताना काय काळजी घेतली पाहिजे? ह्याच्यामध्ये तैवानमध्ये ज्या नवीन नवीन जाती येतात त्या व्हायरस रेजिस्टंट जर असतील तर त्या नवीन जातीचा वापर आपण जास्तीत जास्त करावा. त्याच्यानंतर नर्सरीमध्ये काही काळजी घेणं गरजेचं आहे. नर्सरीवाल्यांचं रोप जर काय किती रुपयाला देतात तुम्ही ते एक
9, 10 पोच.
समजा 9 रुपयाला पोच देत असेल तिथं तुम्ही 50 पैसे वाढवून द्यावेत त्यांना, 9.5 रुपये. परंतु नर्सरीवाल्यांनी त्यांच्या ह्याच्यामध्ये या रोपामध्ये निंबोळीचा भरडा वापरावा. ह्याच्याबरोबर ते कोकोपीट जे वापरताय कोकोपीट बरोबर निंबोळीचा भरडा थोडा वापरावा. आणि दुसरं एक जैविक बुरशीनाशक आहे जे बायोमिक्स नावानं वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचं हे एक जैविक बुरशीनाशक आहे. हे जर आपण नर्सरीमध्येच सुरुवातीला जे काही 25-30 दिवस नर्सरीमध्ये ही पीक राहतं त्यावेळेस 15 दिवसाच्या अंतराने 2 स्प्रे आणि एकदा ड्रेंचिंग, म्हणजे ह्याला जो खर्च लागतो किंवा तुम्ही जर बुकिंग करत असाल त्या ठिकाणी जाऊन तर तुमच्या बुकिंगच्या ठिकाणी तुम्ही हे करू शकताय. तर हे सुरुवातीलाच जर झाड सशक्त राहिलं आणि निरोगी राहिलं तर हा व्हायरस फक्त एक्सटेंड होतो. म्हणजे ज्यावेळेस यायला पाहिजे तो एक 4 महिन्यांनी, 5 महिन्यांनी किंवा 6 महिन्यांनी पुढे येतो, तोपर्यंत आपलं पीक आपल्याला घेऊन जाता येतं. आता ही उपाययोजना केल्यानंतर शेतामध्ये काय करायचे? शेतामध्ये तुम्ही जेवढ्या काही फवारण्या करताय म्हणजे अगदी पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत प्रत्येक फवारणीला घरी तयार केलेलं निंबोळी अर्काची मिक्सिंग पाहिजे. त्याच्यामध्ये मार्केटमधलं निंबोळी अर्क नाही. मग कसं तयार करायचं? इथं लातूरला बुलबुलेंची एक फॅक्टरी आहे, तो काय करतो सगळ्या वाळलेल्या निंबोळ्या गोळा करतो, फक्त भरडा करून विकतो 25 किलोची पॅक. तिथून आपण तो पॅक घेऊन येऊ शकतो 25 किलो 50 किलोचा. ज्या दिवशी दुसऱ्या दिवशी फवारणी करायची आपल्याला, 5 किलो निंबोळीचा भरडा 10 लिटर पाण्यामध्ये रात्रीला भिजू ठेवायचा, सकाळी गाळायचा आणि प्रत्येक पंपाला 15 लिटरच्या पंपाला 1.5 लिटर वापरायचं आणि त्याच्यासोबत तुमचे जे औषधं घेणार आहेत ते घ्या. हे ॲडिशनल आहे.
ह्याच्यावर फक्त भागत नाही, तुमची औषधं चालू ठेवा, पण तुमच्या औषधाबरोबर निंबोळी अर्क जर घेतलात तर हा रोग एक्सटेंड होतो. ह्या रोगाला येण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. फक्त त्याला उशिरात उशिरा कसा येईल या दृष्टीने जर प्रयत्न कराल तर निंबोळीचा फवारणी जर केली, ह्याच्या पानामध्ये कडवटपणा तयार होतो. पांढरी माशी कितीही त्याला जर रस शोषण करायला गेली तर कडवटपणामुळं ते मरून जाते किंवा नपुसक होते किंवा त्याला रिफ्लेक्टंट म्हणजे रिफ्लेक्टंट ॲक्शन आहे, त्याच्या वासामुळं सुद्धा ती त्या भागामध्ये येत नाही. हा एक उपाय आपल्या पपईमध्ये करू शकतो. आता शेवटचा उपाय, हे निंबोळी अर्काला पर्याय नाही बरं का, हे तुम्ही फवारणी प्रत्येक फवारणीला घ्यावी. आणि शेवटचा पर्याय जो आहे हे बायोमिक्स जे जैविक बुरशीनाशक आहे, त्याच्यामध्ये व्हर्टिसिलियम आहे, बिवेरिया आहे, मेटारायझियम आहे. हे असे घटक आहेत की त्या घटकामुळे रस शोषण करणाऱ्या जर किडी असतील तर त्या आपल्याला नियंत्रणात आणता येतात जैविक पद्धतीने. आणि त्याच्यामध्ये दुसरा एक घटक आहे ट्रायकोडर्मा, दोन्ही स्पेसिस, त्या तुमच्या ह्या सेटिंग्ज ज्या लेट कालावधीमध्ये गळून पडायला लागल्यात मला, तिथं बुरशी वाढायला लागले, बघितले मी तिथं आता काळा हे पडायला लागलं. तर अशा दरम्यान जर त्याच्या फवारण्या जर घेत राहिलो आपण तर ही सुद्धा सेटिंग आपल्याला टिकवून ठेवता येते. फार महाग नाही ते, 200 रुपये लिटर किंवा 200 रुपये किलो आहे आणि कृषी महाविद्यालय लातूरमध्ये उपलब्धच आहे. ज्यावेळेस तुम्हाला केमिकल उपाययोजना एखाद्या पिकामध्ये विशेषतः व्हायरसमध्ये जर ज्यावेळेस कामी पडत नाहीत त्यावेळेस तुम्हाला फक्त आणि फक्त जैविक उपाययोजनाच त्या ठिकाणी कामी येतात. आणि जो शेतकरी जैविक उपाययोजनेला जास्त भर देईल तो पपईमध्ये व्हायरस रोग शेवटच्या टप्प्यामध्ये आणण्यास त्याला मदत होते. नाहीतर अगदी सुरुवातीच्या टप्प्यामध्ये पपई लागण्याच्या अगोदरपासून व्हायरस चालतो. आणि एखादी झाड जर फारच व्हायरस अफेक्टेड आहे, फारच त्याचे हे आत्ता मला दाखवलं बघ, ते दुसरं कुठं गेलं, ते गोळा झालेला असेल, तसं झालेलं जर झाड असेल ना एखादी, तर मोह टाळा आणि ते उपटून टाकून गाडून टाका, टाकून बी देऊ नका, उपटून टाकून त्याला गाडून टाका.
गोळा झालेला.
हे अशा प्रकार जर होत असेल कुठल्या एखाद्या झाडावर, म्हणजे हे सोर्स आहे आणि हा सोर्स जेवढे दिवस तुमच्या शेतामध्ये ठेवाल तेवढं तुमचं नुकसान जास्त करून घेणार आहे. ह्याला 4 पपया लागतात, मिळत तर काहीच नाही, पपया सुद्धा वेड्या वाकड्या होऊन जातात. हे झाडं असे काढून टाका, तिथं तुम्हाला दुसरं काय लावता येईल काय हे करा, परंतु अशी झाडं ठेवू नका. हे अशा जर 4-5 उपाययोजना जर केलात व्हायरस एक्सटेंड होऊ शकतो आणि अजून 2-3 वर्ष तुम्ही पपई घेऊ शकता. 5 वर्ष झाले तुम्ही नियंत्रणात येणार गेला असं वाटलं की पपई सगळ्यांनी बंद करायची काही दिवस निवांत, आणि मग नंतर 2-4 वर्षानंतर.